श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमत्तां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातु मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान महाराज, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय.
मुकुट कुंडली मेखळा, कासे कसिला सोनसळा, कंठी मनोहर माळा, तुळसी दळ समयुक्त.
श्री संतांचे माथा चरणावरी, साष्टांग हे करी दंडवत, मस्तक हे पायावरी, या वारकरी संतांच्या. गोड अशा प्रकारची रामकथा, परंतु उत्कृष्ट अशा प्रकारचं भोजन आहे, परंतु डायबिटीज झाला आहे. गोड अगदी गुलाबजामुन, सर्व काही पदार्थ आहेत, बालुशाही वगैरे वगैरे, परंतु जर मुंगसं जर घातलं किंवा जर डायबिटीज झालेला असला तर ते एवढं सेवन करता येत नाही. इकडं मुंगसं घातलेलं आहे, म्हणजे हे नाही बरं का. <laughs> तर एक वेळेमध्ये आपल्याला पोहोचायचं आहे, म्हणून आता भगवान परमात्मांच्या स्वरूपाचं वर्णन शांती ब्रह्म नाथराय त्या ठिकाणी करू लागलेत की दिव्यमाल्यांबरधरम दिव्यगंधानुलेपनम सर्वाश्चर्यमयं देवम अनंतम विश्वतोमुखम राजस सकुमार मदनाचा पुतळा रविशशी कळा लोपलिया. भगवान परमात्मांचं वर्णन या ठिकाणी शांती ब्रह्मनाथराय नारद महर्षी करू लागले. रावणानं प्रश्न विचारला होता की माझा शेवट कधी? आणि विचार आहे बरं का, हे सर्वांचाच विचार आहे. हा फोटो वगैरे तुम्ही पाहताय, सर्वांचा विचार येतो. त्या मार्गानं आपल्याला सर्वांना चालायचं आहे. फक्त मुखामध्ये सतत नामस्मरण असावं, चिंतन असावं. मलाही काही घटना अशा घडत येऊ लागल्या, म्हणून म्हणलं चला आज तरी. काल फोन आला महाराजांचा आणि मी नेमका काल्याच्या कार्यक्रमामध्ये चालू होता कार्यक्रम, चाल चाललेली होती, दोघं जण दोन्हीकडून उभे होते, माऊली महाराज एकीकडून आणि एकीकडून आमच्यातले महाराज. तर तिथं महाराजांचा फोन आला, म्हणलं एवढा साक्षात्कार होऊ लागलाय, चला. आणि आज विशेष म्हणजे ज्यांनी वेळ काढलाय वॉरंट ड्युटीतून, पोलीस स्टेशनच्या धडपडीतून, मला वाटतं साहेबांनीच महाराजांनीच काल जाऊन वॉरंट बजावलं काय की इकडं. <laughs> काल इकडून वारंट साहेबांना गेलं, आता पोलीस स्टेशनला पोलीस स्टेशन त्या ठिकाणी भिडलं म्हणल्यावर म्हणलं आपली काय आता रिटायर झालेली शिकत आहे, आपण बी आता घोरमाडू जरा ह्या विषयामध्ये. गोड अशा प्रकारचा विषय आपल्याला वेळेमध्ये पोहोचायचा आहे. भगवान परमात्मांच्या कृपेनं रावणाला बुद्धी आली आणि रावणाचं आयुष्य 14 चौकड्या. 14 चौकड्या म्हणजे सर्वांच्या लक्षात असावं की 6 कोटी 4 लक्ष 80 हजार वर्ष कुणाचं? राजा रावणाचं राज्य. आणि कंटाळा मला बाद झाला आता, जैसे जीर्ण वस्त्र सांडीजे मग नूतन वेडीजे तैसे देहांतरा ते स्वीकारीजे चैतन्य नाते. खूप कंटाळा आला देहाचा, म्हणून त्या ठिकाणी नारदांना प्रश्न विचारलाय. नारदांनी सांगितलं की अशा मेघ श्याम भगवान श्रीरामचंद्र प्रभूंच्याकडून रावणा तुझी सद्गती त्या ठिकाणी होणार आहे, तू निवांतपणे भगवंतांना त्या ठिकाणी स्मरण कर.
बाहु अंगदे रत्नभूषणे कर मुद्रिका कर कंकणे श्रीराम लेलियाचे लेणे कैसा कवने वानावा.
भगवान परमात्मांचं जेवढं वर्णन करावं, कारण की सहस्रमुखांचा शेष तो सुद्धा थकला आणि त्याच्या सुद्धा 1000 जीबीच्या 2000 जीबी झाल्या, अशा प्रकारची अवस्था आणि शेषाची झाली. मग मी काय वर्णन करू? भगवान परमात्मांचं जेवढं काही स्वरूपाचं वर्णन आहे तेवढं वेदाला सुद्धा कळलं नाही, शेषाला सुद्धा कळलं नाही, मी काय वर्णन करू? अशा प्रकारे शांती ब्रह्मनाथराय भगवान परमात्मांच्या स्वरूपाचं वर्णन सांगतात.
लक्ष्मी डावलोनी संपूर्ण दक्षिणांगी विप्र चरण शोभे श्री वत्सलांछन शशांक चिन्ह जेवी नभी.
भगवान परमात्मा म्हणतात, मिया लक्ष्मी डावलोनी केली परवती, हेळीला कौस्तुभ घेतला हाती, मग ओढविली वक्षस्थळांची वाकती, चरण रजा अजूनही पाऊलांची मुद्रा, मी हृदय वाहेगा सुभद्रा, जे आपुलिया दैव समुद्रा जतने लागी. ज्या भगवान परमात्मांचं वर्णन करावं त्यांचं एवढं वर्णन आहे की जगन्माता जगज्जननी आईसाहेब लक्ष्मी देवी ज्यांच्या आणि वाम अंकावर बसलेल्या होत्या त्यांना बाजूला सारलं, परंतु भृगु ऋषी ब्राह्मणांची लात भगवान परमात्मांनी आपल्या छातीवर झेलली आणि तेच वत्सलांछन भगवान परमात्मांच्या छातीवर आणखीनही विराजमान आहे. ब्रह्मवृंदांचा त्या ठिकाणी सन्मान ठेवता. ब्रह्मण्यो ब्रह्मकृत ब्रह्मा ब्रह्म ब्रह्म विवर्धनः ब्रह्मविद ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मण प्रिया. अशा प्रकारे ब्राह्मणांचा अतिशय सन्मान करणारे भगवान श्रीरामचंद्र प्रभू आहेत आणि त्याच्या हाताने तुला सद्गती प्राप्त होते.
श्रीराम पद सामुद्रिका चतुर्मुखा पंचमुखा नवर्णवे षण्मुखा सहस्रमुखा निज मौना.
भगवान परमात्मांचं वर्णन करतात. चार वेद, सहा शास्त्र, 14 विद्या, 18 पुराण, 64 कला थकून गेलेले आहे. ब्रह्मदेवांना सुद्धा भगवान परमात्मांचं महात्म्य कधीही कळालं नाही. मग आपण कोण आहेत बरं का? मज पामर आहे काय थोरपणा. मला अशा वेळेस बसवलंय, त्या विषय भयंकर गहन आहे. हा कितीही सांगितलं तरी कमीच पडतंय. अशा भगवान परमात्मांचं वर्णन कुणालाही करता येणार नाही बरं का. असे भगवान आणि श्रीरामचंद्र प्रभू आणि श्री विष्णू परमात्मा आहेत आणि त्यांच्या हातानं तुला सद्गती प्राप्त होते. तुझं फार मोठं भाग्य आहे.
वाकी आंदुवांचा गजर चरणी गरजती तोडर. बळिया बळी श्रीरामचंद्र सुरासुर कापती.
काय भगवंताचं वर्णन आहे. मी बोलविल्या वेदू बोले, मी चालविल्या सूर्य चाले, मी हलविल्या प्राणू हले, जो जगाती चालिता ऐसा जो मज होय. किंवा पर्वती बैसकान सांडावी, समुद्री रेखान ओलांडावी, पृथ्वी भूते वाहावी, हे आज्ञा माझी. अशा भगवान परमात्मांच्या हातानं तुला सद्गती प्राप्त होते. तुझं फार मोठं भाग्य आहे.
मांडून माहेश्वरी ठाण सजुनिया धनुष्यबाण श्रीरामासी करावयारण सन्मुख कोण राहिला.
खरोखरच भगवान श्रीरामचंद्र प्रभूंच्या समोरासमोर आणि सद्गती प्राप्त होते, त्याला हे भाग्य लागतं. बहुनाम जन्म नामंते ज्ञानवान माम प्रपद्यते वासुदेव सर्वमिती समहात्मा सुदुर्लभा. दुर्लभ आहे ते मरण भगवान परमात्मांच्या हातानं आणि भगवान परमात्मांच्या समोर हा त्या ठिकाणी अशा प्रकारची सद्गती प्राप्त होणं म्हणजे त्याला पण खूप मोठी पुण्याई लागते. ती रावणा आपल्याकडे आहे. भगवान श्रीरामचंद्र प्रभूंच्या शुभ हस्ते त्यांच्या समोर आपल्याला सद्गती मिळणार आहे.
श्रीरामासी करावयारण बापुडे कायसे रावण एके बाणे घेईल प्राण सत्य जाण लंकेशा.
भगवान श्रीरामचंद्र प्रभूंच्या समोर टिकाव कुणीही धरू शकत नाही.